बाजारात लिंबाच्या दरात वाढ, ग्राहकांनी फिरवली पाठ. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात सध्या लिंबूचे भाव वाढले आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये लिंबूचे भाव हे दुप्पट झालेले आहेत. आवक कमी असल्यामुळे भाव वाढ झाली असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. मागील महिन्यात 60 रुपये किलोने लिंबू विकले जात होते, आता मात्र 120 रुपये किलोने विकले जात आहेत. ऐन उन्हाळ्यामध्ये भाववाढ झाल्याने ग्राहकांनी देखील पाठ फिरवलेली आहे. गेले काही दिवस लिंबूचे भाव मार्केटमध्ये वाढतच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
मागील 15 दिवसापूर्वी बाजार 50 ते 60 रुपये किलो होते. आता तेच बाजार कमीत कमी डबल बाजार झाले आहेत. आता 100 ते 110 रुपये किलो झाले आहेत.
कशामुळे एवढी किंमत वाढली काय?
माल कमी झाल्यामुळे झाले.
सध्याची आवक किती आहे मार्केटमध्ये लिंबाची?
मार्केटची आवक कमीच आहे.
किती गाड्या आहेत? पहिले किती होत्या, आता किती आहेत?
पहिले 4-5 गाड्या यायच्या, आता कमीत कमी 1-2 गाड्या येतात फक्त.
आणि ग्राहकांची मागणी कशी आहे?
ग्राहकाची मागणी अजून थंडच आहे, कारण गरम कमी आहे ना.
हा रेट कधीपर्यंत असाच रेट राहील?
कमीत कमी मे महिन्यापर्यंत राहील असा अंदाज आहे.
ग्राहक वाढतील का आता जर रेट असंच वाढला?
ग्राहक तर अजून नाही आहे, पण वाढतील 15 दिवसानंतर.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.